ज्यावेळेस सांगली कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस पूर परिस्थिती झाली त्यावेळेस आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण स्मारक समितीची लोकं असतील किंवा आमच्या हिंदूराव पाटील असतील, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न केला.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाचं बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या
गाई गोदान करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, वेगवेगळ्या माध्यमातून मदत केली. ते आमचं कर्तव्य होतं. हे संकट कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचं नव्हतं, तर ते आमचं संकट होतं. या उद्देशाने आम्ही तिथे गेलो. माझ्या माता माऊलींना सांगणं आहे, माझ्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना सांगणं आहे, कुणाच्याही खोट्या चुकीच्या अफवाला बळी पडू नका.
उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.
माझी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ही जी काही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये अनेक खोट्या अफवा, खोटे प्रचार लोकांच्या समोर येतील, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करा. या सगळ्यांच्या मागे पूर्ण धाडसाने आणि ताकदीने Mahesh landge उभा राहील हा शब्द विश्वास ताईंना आपल्या सगळ्यांना देतो. माझं चिन्ह आहे कमळ, महायुतीचा उमेदवार आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उभा आहे. आपण सगळ्यांनी यावेळेस मला पूर्ण ताकदीने मदत करावी ही आपल्याला सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.